नर्मदे हर. आज परिक्रमेचा 35वा दिवस आणि या 35व्या दिवशी पडियाल या गावातून आम्ही पुढे निघालो निसरपूरकडे. आज आश्रमामध्ये जिथं थांबलो होतो, महादेव मंदिर पडियाल, त्या ठिकाणल्या बाबांनी बालभोग घेऊन जा म्हणून सांगितलं. आम्ही बालभोग घेतला आणि थोडंसं उशिरा निघालो. आज 7:30 वाजलेले आहेत आणि आता ह्या ठिकाणाहून आम्ही निसरपूरकडे प्रस्थान करत आहोत. दोगावा या ठिकाणी या बाबांनी सगळ्याला बालभोग या ठिकाणी दिला.
नर्मदे हर बाबा.
तो बालभोग आम्ही या ठिकाणी स्वीकार केला. हे त्यांचा आश्रम आहे.
चाय लेके आता.
आता हे निसारपूर हे गाव आहे. इथं नर्मदा नदीच्या बॅकवॉटर इथपर्यंत आलेलं आहे. पहिलं कोटेश्वर मंदिर हे पाण्यात गेलेलं आहे, त्याच्यामुळे इथं नवीन कोटेश्वर झाले. परंतु आम्ही त्या मंदिरात न जाता इथे नवीन हनुमान मंदिराचा आश्रम आहे. ह्या आश्रमामध्ये आलो. मा नर्मदा सेवा आश्रम निसरपूर या ठिकाणी आलो. या ठिकाणी दुपारची प्रसादी घेऊन थोडा वेळ विश्राम करून आम्ही ह्या ठिकाणाहून दुपारी थोड्या वेळानं प्रस्थान करणार. सगळा हा परिसर, सगळे ह्या ठिकाणी परिक्रमावासियांसाठी प्रसादी या ठिकाणी दिली जाते.
छोटी पैसा कहाँ पे? ये रहा, तेरे को चाहिए.
असा हा सगळा परिसर. काही परिक्रमावासी त्या ठिकाणी स्वयंपाक करू लागतायत. निसारपूरचं मंदिर आहे. मंदिर बंद असल्यामुळं मंदिराचा फोटो या ठिकाणी घेता येत नाही.
मित्र हो, नर्मदा परिक्रमेचा आज 35वा दिवस. हनुमान महारुद्र मंदिर, त्याच्यासोबतच महादेव मंदिर पडियाल या ठिकाणून निघाल्यानंतर आम्ही पिपल्या ह्या गावातील ह्या आश्रमामध्ये आलो. आमच्यासोबतचे गोरे काका यांचा आज पाय दुखत होता, त्याच्यामुळं आम्ही आज जास्त न चलता फक्त 20च किलोमीटरचा प्रवास या ठिकाणी केला. या ठिकाणी पडियालहून निघाल्यानंतर पडियालला तिथल्या बाबाजींनी आम्हाला बालभोग घेऊनच निघा म्हणून सांगितलं. त्याच्याप्रमाणे आम्ही बालभोग त्या ठिकाणी घेतला. तिथली महादेवाची मारुतीची आरती केली आणि तसंच पुढे आलो. तर पुढे आल्यानंतर आम्हाला अमलसुमा, हेलागड, भवरिया या मार्गानं नवकोटेश्वर, निसरपूर या ठिकाणी आलो. या ठिकाणी आल्यानंतर निसरपूरला हनुमान मंदिरामध्ये त्या ठिकाणी जेवण वगैरे केलं. तिथले जे सेवेकरी होते ते निसरपूरलाच मुक्काम करा असं आम्हाला सांगत होते, परंतु सगळ्यांचं म्हणणं पडलं की तिथं थोडंसं गर्दीही आहे, तर थोडंसं पुढे एक 4-5 किलोमीटर जाऊन पुढे थांबू. त्या पद्धतीनं आम्ही थोडंसं पुढे आलो 4-5 किलोमीटर आणि ह्या पिपल्या गावामध्ये मा नर्मदा मा नर्मदा आश्रम आहे पाटीदार समाजाचा. त्या ठिकाणी नर्मदे हर बाबा, नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी सगळे परिक्रमावासी या ठिकाणी आराम करतायत. हे आहे त्या ठिकाणचे सेवेकरी. या ठिकाणी आम्ही
तुम्ही म्हटलं आम्ही 7 किलोमीटर चालणार.
मुक्काम या ठिकाणी करायचं ठरवलं. गोरे काकांचा पाय दुखत होता म्हणून या ठिकाणी आजचा आम्ही मुक्काम केला. आता पूजा वगैरे करणार, प्रसादी घेऊन या ठिकाणी आम्ही आजचा 35वा दिवस या ठिकाणी संपवणार. नर्मदे हर.